नांदणी सुपरफास्ट न्यूज घटनात तुमची बातमी आमची आज दिवसांपासून मुसळधार पावसात उपोषण पण पालकमंत्री शंभूराज देसाई अणभिघ्न लोकशाहीचा पायाच्या निवडणूक प्रक्रियेवर उभा आहे प्रक्रिया पोगस मतदार नोंदणी करून खिळखिळीत खेल करण्याचा प्रकार कराड दक्षिण मतदारसंघातील कापिल कुळेश्वर गावात घडला आहे या विरोधात गत आठ दिवसांपासून मुसळधार पावसात कराड प्रशासकीय इमारतीसमोर सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार हे आमरण उपोषणास बसले आहेत लोकशाही जिवंत राहाब यासाठी एक सर्वसामान्य व्यक्ती आठ दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत प्रशासनानं याबाबतची साधी कल्पना जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना दिली नसल्याची बाब समोर येते गुरुवारी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई कराड येथे आले होते त्यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत गणेश पवार यांच्या उपोषणाविषयी त्यांना प्रश्न विचारला असा ते या सर्व घडामोडीपासून घडामोडी असल्याचं समोर नय त्यांनी उपोषणाची अधिक माहिती घेऊन जिल्हाधिकारी यांना या प्रकरणात लक्ष देण्याकरिता सूचना करणार असल्याचं सांगितलं प्रतिनिधी मी गेली आठ दिवसापासून उपोषणात बसलेलो आहे याबाबत हे जे नऊ लोक आहेत या नऊ लोकांचं कापील लो का का गावामध्ये कोणतंही मालकी हक्क नसताना त्यांची बनावट पद्धतीने आधार कार्ड तयार करून मतदान नोंदणी केलेली आहे याबाबत या मतदारसंघातली व्यक्ती आहे तिचा या मतदारसंघात नाव आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी हे नाव कमी न करता कापीड मतदारसंघामध्ये का वाढव तसेच संजय बबन मधने नरसिंहपूर इस्लामपूर मधलं नाव आहे त्याच या मदर यादीत नाव आहे आणि मदर यादीत नाव वाढवलेलं आहे मधुकर हनुमंत इस्लामपूर तालुक्यातील शिर्डी गावातली व्यक्ती आहे पितबोन मदर यादी तिचं नाव आहे आणि आपल्या गावामध्ये तिचं नाव पहिल्यांदा वाढवलेलं आहे किशोर जाधव ही व्यक्ती नेटरी बुद्रुक जी आहे त्याचं त्या पण नाव आहे आणि कापिलमध्येही नाव आहे दीपक दीपक बाबर स्वातीप नाव आहे स्वाती हनुमंत पाटील हे टेंबू गावची व्यक्ती आहे दोन्ही ठिकाणी मतर्यादीत नाव आहे प्रियंका सुभाष चौरे लग्ना आधीच नाव आहे त्याच सळशिरमे या गावामध्ये मतदार यादीत नाव आहे आणि महत्वाचं या व्यक्तीच दोन हजार तेवीस मध्ये एक खरेदी पत्र झालेलं आहे त्या खरेदी पत्रामध्ये आधार कार्ड जोडलंय आधार कार्ड जोडलेलं आहे ते आधार कार्ड रेट रे पत्ता रेटरेबुद्रुक लिहिलंय म्हणजे लग्न झाल्यानंतरचा पत्ता टाकलाय बुद्रुकचं आधार कार्ड आहे मतदान यादीमध्ये नाव आहे का सळशिरब्या मध्ये आणि कापिलमध्ये मध्ये पण नाव आहे आणि फ्लॅट खरेदी केलेला आहे जकितवाडीमध्ये कोयना वसती जवळ तसेच स्वाती सुनील मोरे ही किल्ले मचिंद्र गडाची व्यक्ती आहे तिचं मतदार यादीत पण नाव आहे आणि तिचं हे ओरिजिनल आधार कार्ड आहे त्याच्यावरती पत्ता ही किल्ले मच्छिंद्र गडाचा आहे मग ह्या व्यक्तींच तसेच जे निवडणूक निर्णय अधिकारी सांगतात की आम्ही नाव कमी करायसाठी अर्ज भरणा भरलेला आहे परंतु माझी कुठलीही तक्रार निवडणूक अधिकाऱ्यांना केलेली नाही की त्यांची नावं कमी करा ह्यांनी जाणून बुजून त्या लोकांना पाठीशी घालायसाठी आणि ह्यांनी कुणाशी तरी आर्थिक तडजोड केल्याच्या कारणामुळे हे त्यांना मदत करीत आहेत माझी तक्रार आहे की ह्या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करावा कारण आता प्रांत यांनी नोटीस काढली आणि पंचवीस तारीख दिलेली आहे तुमच्या सात नंबरच्या फॉर्मावरती परंतु तलाट्यांचा पंचनामा पाहिला तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे त्यांनी की ही लोकं कापील गावामध्ये राह रहातही आढळून आलेले नाही त्यामुळं ह्या लोकांना आम्ही नोटिसा देऊ शकलो नाही जर आता त्यांना नोटिसा दिल्या नाहीत तर ती लोकं इथं येणार कशी आणि जर आता या प्रेसच्या माध्यमातून मी एक रिक्वेस्ट करतोय की हे मी त्यांचे पूर्ण पत्ते दिलेले आहेत ह्या गावामध्ये जावा त्यांना नोटिसा द्या त्यांना हजर ठेवा आणि त्या हजर राहिलेल्या कार्यक्रमाला त्यांना ओरिजिनल आधार कार्ड घेऊन यायला लावा त्यांची की कापिल गावामध्ये जे तुम्ही कापिलगावचा पत्ता बदललेला आहे त्या आधार कार्ड वरती त्या आधार कार्डचा पत्ता बदलताना तुम्ही कुठली डॉक्युमेंट जोडली जर तुमचं घर नाही रेशन कार्ड नाही तुमचं लाईट बिल मालकीचं नाही तर तुम्ही त्या आधार कार्डचा पत्ता बदलला कसा हे प्रांत अधिकाऱ्यांनी त्या चौकशीत त्यांना विचारावं की ह्यांनी तो पत्ता कसा बदलला त्याच्यामुळे आता सध्या जे दोन डॉक्युमेंट गावलेत ह्याच्यावरती तरी डिपार्टमेंट पुलिस पोलीस आणि तुमचे निवडणूक निर्णय अधिकारी या दोघांच्या वरती तरी, तरी आता गुन्हा दाखल करणार का त्याच्यामुळं मी आजपासून माझं मेडिकल चेकिंग आहे ते बंद केलेलं आहे कारण प्रशासन मुडधड झालेलं आहे त्यांना कोण उपाशी राहिलं कोण मेलं तर ह्याचं ते सुख नाही त्यांना त्यांचा पगार येतोय त्याच्यामुळे त्यांना कुणाचंही देणं घेणं राहिलेलं नाही ना आज आठ दिवस झालं पाऊस पडतोय सगळीकडे पाहणी करतात पण त्यांच्या दारात जो माणूस आठ दिवस झाला बसलाय त्याची काळजीही करीत नाहीत त्यांना त्या माणसाला घालवायचं आहे अशी त्यांची अपेक्षा धारणा दिसत आहे त्यामुळं मी माझं आंदोलन तीव्र करण्यासाठी आजपासून मेडिकल चेकिंग बंद करीत आहे स्थानिक प्रश्न एक स्थानिक प्रश्न असा आहे साहेब तुम्ही जसं मुसळधार पावसासाठी किंवा अतिवृष्टी पूरपरिस्थिती याच्यावर आपले उपाययोजना करताय परंतु या कराड शहरामध्ये गेल्या आठ दिवस मुसळधार पावसामध्ये बोगस मतदानाच्या संदर्भात गणेश पवार हे उपोषण करतायत तर त्या मतदार नोंदणी ह्या संदर्भात त्यांचं उपोषण गेले आठ दिवस मुसळधार पावसात सुरू आहे परंतु अद्यापही त्यांचं समाधान झालं नाही किंवा ते उपोषण त्यांनी तीव्र करण्यासाठी आता मेडिकल फॅसिलिटीसुद्धा नाकारलेली आहे याविषयी आपल्याला काय माहिती आहे का किंवा जे पर जिल्ह्यात तालुक्यातला आहे परगावात पर केलेले आहेत पंचनामा दिला आहे त्यांना कि हे मतदार इथं राहत नाहीत राहत नाहीत आणि त्यांच्या कोणताही पुरावा नाही ना नोंद ना करत नाही आपण मी मतदार यादीचं पुनर्निरीक्षण जेव्हा करत असतो अशा वेळी या मतदार यादीमध्ये पुरावे जर नसतील तर आपण जी नाव डिलीट करणं जे राहतात त्यांची माहित नाही नेमकं ते उपोषण करण्याचं काय कारण आहे पण मी विषय समजून घेतो आणि तशी आवश्यकता वाटली तर जिल्हाधिकारी आठ दिवस झाले आणि आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची